फुलकोबीची भाजी केल्यानंतर फुलकोबीचं जे देठ निघते ते तुम्ही फेकून देता का? तर आजचा जर व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिला तर हे फुलकोबीचं जे देठ आहे ते तुम्ही कधीच फेकून देणार नाही. उलट बाजारात जेव्हा फुलकोबी आणायला जाल तेव्हा भरपूर असं देठ असलेलीच फुलकोबी विकत आणाल. नमस्कार, मी प्रीती, प्रीती खंडार रेसिपीजमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आज आपण फुलकोबी विकत आणल्यानंतर फुलकोबीचं जे देठ फेकून देतो ते फेकून न देता त्याच्यापासून एक छान अशी रेसिपी पाहणार आहोत की जे तुम्ही जर केली किंवा तुम्ही जर एक वेळा पाहिली तर नेहमीच तुम्ही जास्त असलेली म्हणजे असं भरपूर असं देठ असलेलीच फुलकोबी विकत आणाल. तर आपल्याला काय करायचं आहे, फुलकोबी बाजूला करायची आहे आणि त्याचं जे देठ आहे त्याला अशा प्रकारे कापून घ्यायचं आहे आणि त्याचे जेवढे पानं आहे तेवढे आपल्याला त्याचे असे काप करून घ्यायचे आहे. तर तुम्ही बघू शकता मधातला जो भाग आहे त्याचासुद्धा आपल्याला साईडचे असे भाग काढून त्याच्यातला मधला जो कोवळा भाग आहे तो आपल्याला कापून घ्यायचा आहे. चाकूच्या सहाय्याने आपल्याला ही जी फुलकोबीचं जे देठ आहे त्याचे छान असे बारीक बारीक काप करून घ्यायचे आहे. जी कोवळी आहे त्याला अशा प्रकारे कापून आपल्याला बारीक कापून घ्यायचं आहे. आपण ज्या प्रकारे भाजी कापतो त्याचप्रमाणे आपल्याला ही जी फुलकोबी आहे किंवा फुलकोबीचं जे देठ आहे ते आपल्याला कापून घ्यायचं आहे. तर बघा इथे मी पूर्ण जे फुलकोबीचं देठ आहे ते अशा प्रकारे बारीक बारीक कापून घेतलेलं आहे. आपणच प्रत्येकच भाज्या बाजारातून विकत आणतो तेव्हा त्याचे जे देठ असतात ते फेकून देतो, पण आजपासून तुम्ही अशा प्रकारच्या देठचा यूज नक्कीच कराल. तर इथे बघा पूर्णतः जी फुलकोबी आहे ती अशा प्रकारे कापून घे झालेली आहे आणि त्याला आपल्याला स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. तर इथे बघू शकता मी ही फुलकोबी कोणतीही भाजी जेव्हा आपण बाजारातून आणतो आणि त्याला चिरतो तेव्हा थोडं मीठ टाकून धुवावं, याने की त्याच्यातले जे जंतू असतात ते नाहीसे होतात किंवा आपली जी भाजी आहे त्याच्यावर धूळ बसते किंवा आणखी काही प्रदूषण असतं ते नाहीसं होतं. म्हणून कधीही जेव्हा भाज्या आपण चिरतो तेव्हा त्याला मीठ टाकून धुवावे. इथे मी ही जी आपली फुलकोबीचं देठ होतं ते चिरून धुवून घेतलेलं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे बेसन पीठ. तर इथे बघा आता आपण आपल्या हिशोबाने बेसन पीठ घालू शकतो, पण इथे फुलकोबीचं जे देठ आहे ते थोडं होतं म्हणून मी बेसन घालत आहे व त्याच्याबरोबर थोडी इथे कांद्याची जी बारीक पाल होती ती पाल छान अशी धुवून स्वच्छ चिरून घेतलेली आहे व नंतर ती सुद्धा याच्यात घालत आहे. आता जर आपल्याजवळ फुलकोबीचं देठ जर भरपूर प्रमाणात असेल तर आपल्याला इथे पालीचा कांदा घालायची गरज नाही, पण जर नसेल तर आपण इथे पालीचा कांदा किंवा पालक वगैरे आपण इथे बारीक चिरून घालू शकतो. तर इथे मी थोडा कोथिंबीर घेतलेली आहे, तसंच लसण जिऱ्याची व हिरवी मिरचीची अशी पेस्ट घेतलेली आहे, अर्धा चम्मच तिखट घेतलेला आहे, मसाला घेतलेला आहे, तसंच आपल्याला थोडी इथं हळद घालायची आहे व मीठ घालायचं आहे आणि याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे छान असं मिक्स झाल्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून याचा एक प्रकारचा गोळा तयार करायचा आहे. तर बेसन पीठ आहे म्हणून आपल्याला पाणी अगदी थोडं थोडं घालायचं आहे, कारण की जर एकदम आसट झालं तर त्याचे गोळे बनणार नाही व जर जर घट्ट झालं तर हाताला चिकटेल, म्हणून आपल्याला थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे आणि याचा एक छान असा गोळा तयार करायचा आहे. तर तुम्ही बघू शकता इथे आपला एक छान प्रकारचा असा गोळा तयार झालेला आहे आणि आता आपल्याला याचे छान छोटे छोटे गोळे बनवायचे आहे किंवा तुम्ही इथे याचे वडेसुद्धा बनवू शकता किंवा भजेसुद्धा काढू शकता, पण मी याची छान अशी भाजी बनवणार आहे म्हणून आपल्याला याचे छान असे गोळे तयार करून घ्यायचे आहे. तर बघू शकता या प्रकारे आपल्याला गोल गोल असे गोळे तयार करून घ्यायचे आहे.
जेवढे इथे पीठ आहे त्याचं आपल्याला छान असे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहे. तर इथे आपण नुसते तसे तळूनसुद्धा याला खाऊ शकतो, पण आपण याची जर भाजी बनवली ना तर ती भाजीसुद्धा खूप अशी चवीला चविष्ट बनते. तर अशा प्रकारे आपल्याला ते गोळे तयार करून घ्यायचे आहे. मी या चॅनलवरती नवनवीन असे व्हिडिओ घेऊन येत असते. जर तुम्ही माझे व्हिडिओ पाहत असाल, तुम्हाला माझे व्हिडिओ पाहायला आवडत असेल तरी देखील जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. व्हिडिओ थोडा जरी आवडला तर जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहता ते सुद्धा मला कमेंट करून कळवायला विसरू नका. आणि सबस्क्राईब केल्यानंतर जे साईडची बटन आहे ते सुद्धा प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून मी टाकलेला व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचेल. तर इथे बघू शकता छान आपले गोळे तयार झालेले आहे आणि आपल्याला कढ गॅसवर ठेवायचे आहे कढई. कढईमध्ये तेल घालायचं आहे. तेल छान असं कडक होऊ द्यायचं आहे, जेणेकरून आपण जे हे गोळे तयार तळून घेऊ तेव्हा ते छान असे तळल्या गेले पाहिजे. गरम करून आपल्याला हे गोळे घालून घ्यायचे आहे आणि नंतर मंद आचेवर आपल्याला हे गोळे तळून घ्यायचे आहे, जेणेकरून याच्या आतमधला जो भाग आहे तो सुद्धा छान असा शिजला जाईल. तर इथे बघा आपण इथे या सारणाचे गोल गोल असे गोळे करून घेतलेले आहे. पण आपण गोल गोल गोळे गोळे न करता याचे छान असे भजे करू शकतो किंवा छान असे वडे तयार करू शकतो. हे जे फुलकोबीच्या देठाचे जे वडे आहेत ते चवीला खूप असे चविष्ट बनतात आणि जर तुम्ही एकदा हे बनवले ना तर नक्की नेहमीच तुम्ही जेव्हा फुलकोबी विकत आणता तेव्हा त्याचे जे देठ आहे ते फेकून न देता अशा प्रकारचे त्याचे वडे, भजे किंवा अशा प्रकारची भाजी नक्की बनवाल. आपल्याला हे गोळे जे आहे ते गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घ्यायचे आहे. तर इथे बघू शकता छान असे आपले गोळे तळून झालेले आहे. आता आपण हे गोळे काढून घेऊया व दुसरे जे गोळे आहे ते सुद्धा अशा प्रकारेच आपल्याला तळून घ्यायचे आहे. हे सुद्धा छान असे गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला मंद आचेवर तळून घ्यायचे आहे, जेणेकरून याच्या आतमधला जो भाग आहे तो छान असा शिजला जाईल. तर इथे आपले पूर्णतः गोळे जे आहे ते तळून झालेले आहे. आता हेच जे तेल आहे हे तेल आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि याच कढईमध्ये आपल्याला या भाजीसाठी लागणारे मसाले हे भाजून घ्यायचे. तर इथे मी कांदा घेतलेला आहे, शेंगदाणे घेतलेले आहे, खोबरं घेतलेलं आहे, धने घेतलेले आहे आणि ते छान आपल्याला गरम तेलामध्ये तळून घ्यायचे आहे किंवा भाजून घ्यायचे आहे. तर इथे बघू शकता मी छान असं याला तळून घेत आहे. आपल्याला एकदम काळपट कलर येईपर्यंत याला भाजायचं नाही, तर अर्धवटच आपल्याला याला असं तळून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता बऱ्यापैकी आपला जो हा मसाला आहे छान असा तळला गेलेला आहे. आता आपण या मसाल्याला काढून घेऊया. मसाला काढल्यानंतर आपल्याला हा मसाला छान असा थंड होऊ द्यायचा आहे आणि थंड झाल्यानंतर आपल्याला मिक्सरमध्ये याला फिरवून घ्यायचा आहे. आता छान असा मसाला आपल्याला थंड करायला ठेवला आहे आणि जे हे तेल आहे या तेलामध्ये आपल्याला थोडं तेल आणखी घालून घ्यायचं आहे. तेल छान असं कडकडलं की याच्यामध्ये आपल्याला थोडीशी मोहरी घालायची आहे. मोहरीसुद्धा आपल्याला छान अशी तडतडू द्यायची आहे. मोहरी छान अशी तडतडली की आपण जी मसाल्याची बारीक पेस्ट केली होती ती आपल्याला याच्यामध्ये दोन चम्मच घालून घ्यायची आहे. आता आपले जे बॉल्स आपण तयार केलेले आहे ते जे आहे त्या हिशोबानेच आपल्याला याचा मसाला तयार करायचा आहे. तर इथे दोन चम्मच याच्यासाठी पुरेसा आहे, म्हणून आपण हा मसाला याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि मसाला छान आपल्याला तेलामध्ये होऊ द्यायचा आहे. मसाला छान असा तेलामध्ये झाला की नंतरच आपल्याला याच्यामध्ये आणखी काही मसाले घालायचे आहे.
तर इथे बघू शकता आपला जो मसाला आहे तो छान असा गोल्डन कलरवर आलेला आहे, म्हणजेच आपल्या मसाला छान इथे तयार आहे. आता याच्यामध्ये आपल्याला घालायचा आहे एक चम्मच तिखट, अर्धा चम्मच हळद, तसाच आपल्याला अर्धा चम्मच इथे मसाला घालायचा आहे. जो भाजीचा मसाला असतो तो मसाला इथे घालून घ्यायचा आहे. तसंच मीठ घालायचं आहे. तसं आपल्याला इथे धनेपूड वापरायची नाही, कारण आपण मसाल्यामध्येच धनेपूड बारीक केलेली आहे. तर इथे आपल्याला जे जे मसाले हवे आहेत ते मसाले पूर्ण टाकून घ्यायचे आहे. आता मी माझ्या हिशोबाने मसाले घातले, तुम्हाला जर आणखी काही मसाले याच्यामध्ये ॲड करायचे असेल तर तुम्ही करू शकता. आणि आपल्याला ही फोडणी छान अशी आता होऊ द्यायची आहे. छान अशी फोडणी झाली तेव्हाच आपल्याला याच्यामध्ये टोमॅटोची प्युरी घालायची आहे, तोपर्यंत आपल्याला टोमॅटोची प्युरी याच्यामध्ये घालायची नाही. तर इथे बघा आपला जो फोडणी छान अशी झालेली आहे. आता आपण याच्यामध्ये टोमॅटोची प्युरी घालून घेऊ. टोमॅटोची प्युरी घातल्यानंतर आपल्याला हा मसाला छान असा तेल सुटेपर्यंत होऊ द्यायचा आहे, जेणेकरून आपली जी भाजी आहे किंवा आपल्या भाजीची जी रस्सा आहे तो रस्सा छान असा उतरेल. म्हणून केव्हाही आपण जेव्हा टोमॅटोची प्युरी मसाल्यात घालतो तेव्हा आपल्याला तेल सुटेपर्यंत ती प्युरी छान अशी होऊ द्यायची. इथे आपली टोमॅटोची प्युरी छान अशी शिजलेली आहे आणि आता आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे पाणी. पाणी घालताना आपल्याला रस्सा किती घट्ट हवा आहे, किती पातळ हवा आहे त्या हिशोबाने आपल्याला पाणी घालायचं आहे. तर इथे आपल्याला एवढं पाणी याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. पाणी घातल्यानंतर आता याला आपल्याला छान असं उकळी फुटू द्यायचं आहे. तर इथे बघू शकता बऱ्यापैकी उकळी फुटलेली आहे आणि पूर्णतः छान अशी उकळी फुटली की नंतर आपल्याला जे आपण तयार केलेले गोळे होते किंवा जे बॉल्स होते ते बॉल्स आता याच्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचे आहे. तर बघा छान असा आपला रस्सा त्याला उकळी आलेली आहे. आता आपण हे जे बॉल आहे त्याच्यामध्ये टाकून घेऊया. खूप मस्त चवीला चविष्ट अशी ही भाजी बनते किंवा हे बॉल बनतात. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. बॉल टाकल्यानंतर अगदी आपल्याला पाच मिनिटापर्यंत ही भाजी छान अशी शिजून घ्यायची आहे. जास्त आपल्याला शिजवायची नाही, पाच मिनिटं अशी उकळी येऊ द्यायची आहे आणि नंतर गॅस बंद करायचा आहे. आणि इथे बघू शकता आपली छान अशी भाजी तयार आहे. आता आपण याच्यामध्ये थोडी कोथिंबीर घालून घेऊया. आणखी ह्या भाजीची चव वाढण्यासाठी आपण इथे कोथिंबीर वापरूया. कोथिंबीरीने आपली जी भाजी असते त्या भाजीची आणखीनच चव वाढते किंवा लज्जत वाढते. किंवा कोणताही जो पदार्थ आपण बनवतो तर त्याच्यामध्ये कोथिंबीर जर घातली तर आणखीनच त्याची चव वाढते. तर इथे बघू शकता आपले पाच मिनिट झालेले आहे, भाजी छान अशी उकडली आहे, गॅस बंद केलेला आहे आणि बघू शकता कलर अप्रतिम असा कलर या भाजीला आलेला आहे. तसेच चवसुद्धा खूप अशी भन्नाट होणार आहे. कोथिंबीर घातलेली आहे आणि आता एका प्लेटमध्ये ही भाजी मी सर्व करणार आहे. तर बघा खूप चवीला चविष्ट अशी आपली कोबीच्या देठाची ही भाजी तयार झालेली आहे. नक्की ट्राय करा. तर इथे बघा मस्त ही दिसत आहे. आता आपण एका प्लेटमध्ये ही भाजी काढून घेऊया. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून कळवायला विसरू नका. व्हिडिओ असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Priti khandar recipeला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.